रिकाम्या वेळामध्ये कथा सोडून दुसरं काही ऐकायचं नाही. कानामध्ये भगवंताचं नामचिंतनच ऐकू आलं पाहिजे, म्हणून नामस्मरण करायचं, भगवंताचं पारायण करायचं, बाकी काही करायचं नाहीये. कृषी कर्म करा, तुम्ही जे काम आहे तुमचं ते नित्यकर्म तुम्ही करा, परंतु प्रापंचिक कर्म ज्याला म्हणतात, प्रपंचातले संसारिक कर्म, ते मात्र नाही सात दिवस. कारण एक पावित्र्य तुमच्यामध्ये येतं त्या गोष्टीमुळे. तुम्ही जर याचं पालन केलं तर दररोज सकाळी स्नान करून भगवंताचं ध्यान करणे, चिंतन करणे, भगवंताचा पूजा अवसर, आता सकाळी पूजा अवसर होईल पहाटे, संध्याकाळी पूजा अवसर झाला, सर्वांनी पूजा अवसराला यायचे. लहान लेकराला घेऊन या विशेष करून, मग त्यांच्या कानावरती तो पूजा अवसर पडेल, त्यांना त्यांना पाठ होऊन जाईल, ते त्यांना छान वाटेल. मी अभंग पूजा अवसर बनवले, परंतु अजून ते अभंग पूजा अवसर लोकांमध्ये रुळलेच नाही. खरं तर आपला मराठवाड्यातला परिसर अभंग म्हणजे मराठवाड्यातल्या माणसांना प्रिय, अत्यंत प्रिय, पण कोणाला ते अजून पाठ नाही. सकाळचा पूजा अवसर, संध्याकाळचा पूजा अवसर, दोन्ही पूजा अवसर मी अभंगात बनवलेत. मृदंगाच्या चालीवरती सुंदर असं म्हणता येतं, अभंगाच्या चालीवरती ते अगदी हरिपाठासारखे त्याला म्हणतात. हय यावे आता तुम्ही पूजा अवसरा,
यावे आता तुम्ही पूजा अवसरा,
पंच अवतारा वंदावया, पंच अवतारा वंदावया, पंच अवतारा
पंचावतारा वंदावया, पंचावतारा वंदावया.
साणे थोर यावे तुम्ही नारी नर, साणे थोर यावे तुम्ही, साणे थोर यावे तुम्ही नारी नर.
सारे थोर यावे तुम्ही आणि नर,
स्वामी चक्रधर स्मरा आधी, स्वामी चक्रधर स्वामी चक्रधर.
स्वामी चक्रधर स्मरादी, स्वामी चक्रधर स्मरादी.
नाम संकीर्तन चाले अखंडित,
नाम संकीर्तन चाले अखंडित,
नाम संकीर्तन चाले अखंडित.
नाम संकीर्तन चाले अखंडित.
तेथे भगवंत कृपा करी, तेथे भगवंत कृपा करी, तेथे भगवंत.
तेथे भगवंत कृपा करी, तेथे भगवंत कृपा करी.
मना म्हणे भाव सर्वज्ञ चरणी, मना म्हणे भाव सर्वज्ञ, द्यावा समर्पुनी लवलाही, द्यावा समर्पुनी लव, साणे तोर यावे तुम्ही नारी नर, तुम्ही नारी नर.
देवा समर्पुणी लवलाही,
स्वामी चक्रधर स्मरा आधी, स्वामी चक्रधर स्मरा.
स्वामी चक्रधर स्मरादी.
चौदा अभंगाचा तो पूजा अवसर आहे, संध्याकाळचा सकाळचा. तुम्हाला ते आलं पाहिजे मायबाप. आणि म्हणून हे अगदी महत्वाचं आहे, ब्रह्मचर्य व्रताचं पालन करून सात दिवसामध्ये त्या भागवत श्रवण करायचं आहे.
मग त्याला सांगितलं काय करायला पाहिजे, म्हणजे कथा करायला पाहिजे. मग कोण करणार? मग तो शोधायला लागला, याच्याकडे जाय, त्याच्याकडे जाय, त्याच्याकडे जाय, त्याच्याकडे जाय, कुणाला विचारावं? भगवान गोपाल कृष्ण तर निजधामाला गेले होते. आणि मग त्यानंतर ही कथा लिहून तयार होती, महर्षी व्यासांनी ती लिहिली होती, ही गोष्ट खरी. परंतु त्याला वाचक जो आहे की नाही, पहिला प्रथम वाचक हा मात्र त्यांचाच पुत्र जो आहे व्यासांचा, ज्याचं नाव शुकदेव, शुकमुनी. यांना प्रार्थना केली, म्हणले दे शुकमुनी तुम्ही या आणि तुम्ही भागवताचं वाचन करा, तर तुम्हीच करू शकतात, आम्ही ऐकतो. आणि सात दिवस एका ठिकाणी बसून या महापंडितानं शुकानं त्या भागवताचं पठन केलं, वाचन केलं आणि परीक्षितीने भागवत ऐकलं. जसं जसं तो भागवत ऐकत होता तसं तसं त्याच्या अंतकरणातली मरणाची भीती निघून गेली, बाजूला गेली. जशा जशा भगवंताच्या लीळा तो ऐकत होता तसा तसा प्रसन्न चित्त त्याचं बनत होतं आणि तो मरायला तयार झाला सात दिवसामध्ये. येऊ द्या म्हणले, आता अडचण नाही, आता येऊ द्या. आता लक्षात घ्या, ज्याने ऐकलं त्याचंही भलं, ज्याने सांगितलं त्याचंही भलं. त्याचं काय भलं? महर्षी व्यासांचे पुत्र शुकदेव हे एका ठिकाणी थांबत नव्हते, संन्यासी माणसं. मग त्यांना सांगितलं तुम्ही ते थांबा, आम्ही तुमची सगळी व्यवस्था करतो. तर भागवतामुळे ते थांबले. अलग लक्षात, अन्यथा थांबले नसते. म्हणजे एका संन्याशाला सात दिवस एका ठिकाणी थांबवून धरण्याची ताकद भागवतामध्ये आहे. लक्षात, फार महत्वाची गोष्ट आहे. भागवत मृत्यूचं भय बाजूला करतं, दुसरी महत्वाची गोष्ट आहे. आणि म्हणून भागवत ऐकलं पाहिजे. मराठीतून पहिल्यांदा भागवत सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी सांगितलं, गद्यामध्ये सांगितलं. श्री कृष्ण चरित्र नावाचा भाग आहे लीळा चरित्रामध्ये, एक वेगळा प्रकरण आहे श्रीकृष्ण चरित्र, थोडक्यामध्ये आहे पण सुंदर आहेत अगदी. भगवंतानी त्या काळामध्ये मराठीमध्ये पहिल्यांदा भागवत सांगितलं आणि म्हणून पहिले मराठीतले भागवतकार जर कोणी असतील तर ते सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू आहेत. लक्षात, भगवंताच्या लीळा मराठीतून सांगण्याचं धाडस त्यावेळेला भगवान श्री चक्रधर प्रभूंनी केलेला पहिले भागवताचार्य. म्हणून मी चक्रधर भगवंताला पहिले भागवताचार्य म्हणतो. दुसरे भागवताचार्य महानुभाव पंथातलेच आहेत, लक्षात घ्या. त्यांचं नाव आहे कवी नरेंद्र. या नरेंद्राने रुक्मिणी स्वयंवर लिहिलं, म्हणजे भागवतातलाच एक भाग. त्यानंतर संत ज्ञानेश्वर माऊलींची ज्ञानेश्वरी आहे. मग महाराष्ट्रातले तिसरे भागवतकार. गीता हा भागवतातलाच एक भाग आहे. त्यानंतर महानुभाव पंथातले चौथे भागवतकार कवी कवीश्वराचार्य ज्यांना म्हणायचं भास्कर भट्ट बोरीकर, हे हे चौथे भागवताचार्य आहे. यांनी शिशुपाळ वध नावाचा ग्रंथ लिहिला, भागवतातलंच प्रकरण आहे. आणि दत्तात्रय प्रभूंचे चोवीस गुरु असं चोवीस गुरुचं आख्यान त्यांनी लिहिलं उद्धव गीता नावाच्या ग्रंथामध्ये, मराठीमध्ये. तुम्हाला ते ग्रंथच माहित नाहीत, म्हणजे तो भागवतातलाच विषय आहे. तर अशा प्रकारे महानुभाव पंथामध्ये एकापेक्षा एक भागवताचार्य निर्माण झाले. त्याच्यानंतर देऊळवाड्याचे लक्ष्मणधर भट्ट म्हणून होते, हेही महानुभाव पंथाचे भागवताचार्य. कारण इतर ठिकाणी ते भागवत करायचे, इतके जबरदस्त होते. काजळा देऊळवाडा नावाचं गाव आहे रुद्रपूरला, तिथे भगवान श्री चक्रधर प्रभूंचं आगमन झालं. भगवंताचंही तिथे स्थान आहे आणि गोविंद प्रभू बाबांचंही स्थान आहे, दोन्ही अवताराचं स्थान आहे. काजळा देऊळवाड्याला सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी आपल्या अंगावरची अलंकार काढले, आपल्या अंगावरची भरजरी वस्त्र काढली, एक सुडा कमरीला गुंडाळला, एक सुडा डोक्याला गुंडाळला, उघडी श्रीमूर्त सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंची. आणि ते रुद्रपूरला गोविंद प्रभू बाबांकडे आले. ते ठिकाण ते काजळा. त्या काजळ्याचे लक्ष्मणधर भट्ट नावाचे एक भक्त होते, ते भागवतकार होते, संस्कृतमध्ये भागवत सांगायचे. आणि ते सांगत असताना लोक इतके रमून जायचे. एकदा ते भागवत सांगत होते, भगवान गोपाल कृष्णाचं वर्णन करत होते, भगवान गोपाल कृष्णाचा जन्म झाला म्हणाले, आणि त्या पाठीमध्ये भगवंताला ठेवलं, वसुदेवानं पाठी डोक्यावर घेतली आणि वसुदेव निघाले असं म्हणून त्यांनी आपला चौरंग उचलला, डोक्यावरती घेतला आणि वसुदेव निघाले असं म्हटल्यानंतर ते सुद्धा निघाले. ऐकणारे लोक त्यांच्या मागे निघाले. त्यावेळेस असं नव्हतं हे, नाही का, हे सात सात संगत वगैरे काही नव्हती. तरी लोक इतके मंत्रमुग्ध झाले, त्यांच्यासोबतच निघाले. गावाच्या जवळ नदी होती, त्या नदीमध्ये गेले, त्यांना कल्पनाच नाहीये, डोक्यावर तो ग्रंथ, वसुदेवाला घेऊन भगवान गोपाल कृष्ण नदीमध्ये प्रवेश करतात असं ते म्हणतात आणि ते सुद्धा प्रवेश करतात. इतक्या पाण्यामध्ये गेल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं, बाकीच्यांनाही कळालं नाही, बाकीचे पाण्यामध्ये बाया माणसं सगळे. ते पाहिल्यानंतर.
मग त्यांच्या लक्षात आलं आपण इथे पाण्यामध्ये नदीत आलो. आणि त्यावेळेस ते म्हणाले, बघा भक्त आहे पण देव नाही. आज जर देव असता तर आपल्याला देव मिळाला नसता. हे भागवत ऐकत होते नागदेवाचार्य, महानुभाव पंथाचे पहिले आचार्य. ते म्हणतात, भट्टो चुकीचं बोलताय तुम्ही, तुम्ही चुकीचं म्हणताय, देव आहे भक्त नाही आहे. ते म्हटले देव आहे कुठे आहे मला दाखवा, मला कृष्ण पाहिजे, मला दाखवा तुम्ही. आहे म्हणे, कुठे आहे? वृद्धपूरला आहे, चला तुम्हाला दाखवतो. आणि मग वृद्धपूरला त्यांना घेऊन आले. त्यांना तर भलता आनंद झाला, म्हटले वा कृष्ण भेटतोय मला, हरकत नाही, चला तिकडे. आणि ज्यावेळेस ते येतात, आता नागदेव आचार्य विचार करतात की यांना कृष्ण दाखवायचा कसा, नाही का? आपण तर म्हणालो श्री गोविंद प्रभू बाबा परमेश्वराचे अवतार आहेत, पण यांची बुद्धी कशी बसणार, यांना कसं पटणार? देवा भगवंता काहीतरी चमत्कार करा. आणि असं म्हणता क्षणी त्या त्या मंदिरांचे कळस हे द्वारकेच्या कळसासारखे चमकायला लागले सोनेरी. जेव्हा त्या लक्ष्मणधर भट्टाच्या लक्षात आलं जणू आपण द्वारकेच्या वेशीमध्ये प्रवेश करतो असं त्यांना वाटायला लागलं. समोरून गोविंद प्रभू बाबा आले, पण त्यांच्या डोक्यावरती त्याला मुकुट दिसला, मोरपीस दिसलेला आहे. भगवंत हसताय, बासरी हातामध्ये आहे, देहुडा चरण आहे, वाकडा एक दिडका पाय केलेला आहे भगवंताने. आणि लक्ष्मणधर भट्ट आले आणि भगवंताचं दर्शन घेतलं. जसं भगवंताचं दर्शन घेतलं तसे गोविंद प्रभू बाबा मूळ रूपामध्ये आलेले आहे. हसतायत, मोठ्यानं हसायला सुरुवात केली. बेंबीपर्यंत वाढलेली दाढी गोविंद प्रभू बाबांची, जटा वाढलेल्या, लक्षात घ्या. उलटा पदर घेतलेला, सोळा हात वस्त्र नेसलेलं भगवंतानी, कपाळाला असं मळवट भरलेला मोठं कुंकू भगवंताचं. श्री गोविंद प्रभू बाबांनी दर्शन दिलं आणि त्याची प्रचिती आली त्या लक्ष्मणधर भट्ट. असे लक्ष्मणधर भट्ट हे महानुभाव पंथाचे भागवतकार आहेत. म्हणून महानुभाव पंथामध्ये पंडित दामोदर, पंडित विश्वनाथ हे सगळे सगळे भागवताचार्य आहेत. कृष्णाला इतकं कृष्णाचं वेड होतं महानुभावांना, तुम्हाला सांगतो, नुसत्या गीतेवरती त्यांनी टीका लिहिल्या. महानुभावांच्या गीता अठ्ठेचाळीस गीता आहेत, अठ्ठेचाळीस म्हणजे अठ्ठेचाळीस संतांनी प्राचीन काळामध्ये साडेसहाशे वर्षापूर्वी गीतेवरती संवाद लिहिल्या, टीका लिहिल्या आणि लोकांपर्यंत गीतेचे अर्थ घेऊन गेले. इतकं गीतेवरती प्रेम, कृष्णावरती प्रेम, इतकं प्रेम. महानुभावांचा पुस्तक बघा तुम्ही, आरत्याचे भाग बघा, त्याच्यामध्ये कृष्णावरती जास्तीत जास्त काव्य आहे. स्वयंपाक लिहिलेला आहे, स्वयंपाक नावाचं काव्य आहे, फार सुंदर आहे. कृष्णा जाय बाहेरी खेळ क्षण एक, मला करू दे स्वयंपाक. कृष्णा जाय बाहेरी खेळ क्षण एक, मला करू दे स्वयंपाक. यशोदा कृष्णाला म्हणते, त्याचं वर्णन त्याच्यामध्ये आलेलं आहे. स्वयंपाक नावाचं प्रकरण, ते फार मोठी आरती आहे ती. अशा अनेक आहेत. चेंडूफळी आहे, त्याला चाल फार वेगवेगळी आहे. अजी अजी अहिवर शयन मधुर त्याचे गायन, पडे नाचयन जीवाला जैसी जीवाला जैसी, कोठे पाहू साजने कृष्ण माझा ऋषिकेशी. अजी अजी गेला पळत गेला पळत मुला संगे खेळत, मला नाही वळत बाळ जग जेठी बाळ जग जेठी. त्याने जाऊन डाव मांडिला भानुचे तटी, अहो तटी. चेंडू फळी खेळत वनमाळी, युगळ मोठे हाटी युगळ मोठे हाटी. दोठाई गडी वाटले मुले धाकुटी. काय प्रेम आहे कृष्णावर या लोकांचा, विचार करा नाही. द्रौपदी वस्त्रहरण काय, मूर्ती वर्णन काय, स्वयंपाक काय, नाही कितीतरी काव्य कृष्णावर. आरतीचा भाग जुना काव्यांचे जर तुम्ही भाग पाहिले, जुने प्राचीन ग्रंथ पाहिले तर भगवान गोपाल कृष्णाच्या संबंधित असलेल्या द्रौपदी स्वयंवर, वत्सला स्वयंवर, वत्साहरण असे अनेक ग्रंथ जे आहेत ना कृष्णावरतीच बनलेले आहेत. किती प्रेम आहे. म्हणून भागवत ज्याला म्हणतो ते खरं महानुभावांनी सांगावं, कारण कृष्णापासून सुरुवात करतात आणि कृष्णापाशी संपवतात. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट. रामचंद्र सांगावा हरकत नाही, पण रामायण आहे ना, त्यासाठी स्पेशल रामायण आहे, हरकत नाही. मग भागवतामध्ये कृष्ण सांगितला जातो, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट. आणि म्हणून परब्रह्म परमेश्वर भगवान गोपाल कृष्णाचं कृष्णावरती सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंचं किती प्रेम आहे माहिती आहे. श्री चक्रधर भगवंत जेव्हा अवतार धारण केला गुजरातमध्ये, हरिपाळाच्या देहामध्ये प्रवेश केला तेव्हा तिथे भगवंत शपथ घेत आहेत कृष्णाची. गोपाळाची आन, कृष्णाची शपथ कधी मोडत नाहीत ती शपथ, कृष्णाची शपथ, एवढं प्रेम आहे. आणि म्हणून आम्हाला कृष्ण कथा ऐकायची आहे, कृष्णाला ऐकायचं आहे, पण ते ऐकण्यासाठी आपल्याला तो ग्रंथ किती महत्वाचा आहे, त्या लीळा किती महत्वाच्या आहे ह्या कळल्या पाहिजे. आत्मदेव नावाचा ब्राह्मण आहे आणि या ब्राह्मणाची दोन मुलं आहेत. फार सुंदर कथा सांगितल्या जाते. आत्मदेव नावाचा ब्राह्मण आहे, त्याला दोन मुलं होती. त्याला तर मुलगाच नव्हता बिचाऱ्याला. मुलगा नाही म्हणून त्याची पत्नी जी आहे ही मात्र थोडी वाह्यात आहे, जरा जास्त चंचल आहे, जास्त खोडकर आहे, जास्त बोलते, तोंडानं वाचाळ आहे, म्हणजे बरेच दुर्गुण तिच्यामध्ये आहेत. पण हा आत्मदेव नावाचा ब्राह्मण खूप चांगला आहे. याला असं वाटत होतं आपल्याला एखादा मूल पाहिजे, परंतु तिच्या वाईट गुणाचा परिणाम तिच्या पूर्ण याच्यावर झाला, तिच्या चारित्र्याचा परिणाम झाला तिच्यावर, आणि ती वांज बनल्या गेली. मग हा दुःखी झाला. याला वाटायचं आपल्याला एखादा पुत्र पाहिजे, एखादा मुलगा पाहिजे. प्रपंचामध्ये माणसाला वाटतं ना, कुणालाही वाटतं, आपल्यालाही वाटतं मुलबाळ असायला हवं. किती नवस जाप्य करतो आपण, दत्तात्रय प्रभूला नवस करतो, झालं नाही समजा थोडंसं नाही, पंचाळीश्वर लिखटी कर, झाडीत देवाल कर, इकडं जाय तिकडं जाय, किती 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 धावपळ त्या लेकरासाठी नाही, खूप करतो आपण, खूप करतो. तसंच त्यांनी खूप केलं, परंतु ते काही जमेना. शेवटी एकदा काय झालं तुम्हाला सांगतो, त्या आत्मदेव ब्राह्मण मरण्याच्या उद्देशाने एका तलावापाशी येऊन बसला. ते कोण एक संन्यासी चालले, त्यांनी विचारलं, का रे बाबा असं का बसलास आणि चेहरा उदास का? तो म्हटला, जगून करायचं काय, माझ्या पोटी मुलबाळ नाहीये. आणि प्रपंचामध्ये असंही म्हणाले, प्रपंच नावाच्या वृक्षाला जर समजा मूल नावाचं फळ नसेल तर तो वृक्ष काही कामाचा नाही, म्हणून हा वृक्ष काढून टाकलेला बरा, म्हणून मी आत्महत्या करतो आहे. ते म्हटले, अरे एवढं जीवन चांगलं तुझं भगवंताने दिलं, आणि मुलं बाळ ज्याला आहेत त्याला जाऊन विचार ना त्याला काय सुख आहे म्हणून, एवढा काय अट्टास करतो? नाही म्हटले, मला मूल हवंय. मग त्यांनी काय सांगितलं, म्हणले हरकत नाही, तुला मूल होईल, मी तुला एक आंबा देतो, हा आंबा तुझ्या पत्नीला खाऊ घाल. म्हणजे हरकत नाही, पण हा प्रसाद घेत असताना याच्यावर श्रद्धा असायला पाहिजे. काय असायला पाहिजे? श्रद्धा असायला पाहिजे. म्हणजे ठीक आहे. तो घरी घेऊन गेला, पत्नीला ते फळ दिलं. तिने विचार केला, हे काय खरं आहे म्हणायचं, तिने धरलं आणि बाहेर भिरकवून दिलं, फेकून दिलं बाहेर. आता बाहेर गाय होती, गाय असल्यामुळे त्या गायीनं काय केलं, त्या गायीनं ते फळ खाल्लं. ऋषीचा वर योगायोग असा त्या गायीला पुत्र झाला आणि त्याचं नाव गायीसारखे कान होते त्याला, म्हणून त्याचं नाव गोकर्ण असं ठेवलं. पतीने विचारलं, आत्मदेव नावाच्या पतीनं पत्नीला, त्या धुंदुली नावाची त्याची पत्नी, की तू फळ खाल्लं का? ती म्हणाली हो खाल्लं. मग काही परिणाम वगैरे? म्हटले हो परिणाम होते, माझा मासिक धर्म बंद झालेला आहे, दोन महिने झाले. यालाही आनंद झाला, बरी गोष्ट झाली. मग हिनं पोटाला चिंध्या बांधायला सुरुवात केली. कोणीतरी मैत्रीण भेटली असेल. मग म्हटले आता मी जाईन, माहेरी जाईन. कशासाठी? बाळंतपणासाठी. बाया माहेरी जातात बाळंतपणाला. त्या आत्मदेव नावाच्या ब्राह्मणाला वाटलं जाऊ द्या बा, ठीक आहे. ती घरी गेली. तिकडे तिच्या बहिणीला दोन मुलं झाली, त्यातला एक मुलगा हिनं आणला इकडे. यानं पाहिलं गाईला पुत्र झाला, मुलगा झाला गाईला, कान मात्र त्याचे गाईसारखे आहेत, चेहरा प्रसन्न, सद्वर्तनी, सद्विचारी. दोन्ही मुलं संग संग वागू लागले, पण दोघांच्या गुणामध्ये फरक पडत चाललेला आहे, दोघांच्या वर्तनात फरक पडत चाललेला आहे. शेवटी आत्मदेव नावाचा जो ब्राह्मण आहे हा त्या मुलाला, धुंदुली नावाची ती स्त्री, तिचा मुलगा, याला वाटलं आपलाच आहे, म्हणून त्या मुलाला यांनी वाढवायला सुरुवात केली, त्याला सांगायला सुरुवात केली, पण तो ऐकत नव्हता. या कटकटीमध्ये, या ताणामध्ये त्याच्यावरती भलतं टेन्शन आलं. त्याला येतं हो टेन्शन माणसाला. आजही मुलांना नाही ऐकलं ना, बापाला टेन्शन येतं, आईला टेन्शन येतं. नको रे बाबा, दारू पिऊ नको रे बाळा, आपल्या धर्मात नाही रे, आपल्या पंथात असं नाही रे. ती माऊली समजून सांगते, सुनेला म्हणते तुझं तरी ऐकन बाई, तू तरी सांग.
तूने जीवन गवा दिया,
क्या किया रे,
क्या किया,
क्या किया, क्या किया रे, तूने जीवन गवा दिया,
क्या किया रे,
जिसे पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया.
क्या किया, क्या किया, क्या किया रे, क्या किया, क्या किया, क्या किया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया.
अमृत छोड़ा
पीता है शराब रे, अमृत
छोड़ा पिता है शराब रे. आ अमृत छोड़ा पिता है शराब रे, अमृत छोड़ा पिता है शराब
रे, भगवान के नाम से मुख मोड़ता है, भगवान के नाम से
मुख मोड़ लिया है. क्या किया क्या किया रे, क्या किया क्या किया क्या किया रे, तूने जीवन गंवा दिया, तूने जीवन गंवा दिया, क्या किया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया, जिसे पाना था उसको तो खो दिया, जिसे पाना था उसको तो खो दिया. सगळं जीवन आयुष्याचं खराब करून टाकतो माणूस. जेव्हा कळतं तेव्हा वेळ निघून गेलेली असते, आदत से मजबूर झालेला असतो माणूस. एकच प्याला नावाचं नाटक युट्यूबला असेल कदाचित, सगळ्यांनी बघा, आवर्जून म्हणणं बघा, तुम्ही बघा त्यातल्या त्या नटाची काय अवस्था होते, त्यातले ते पात्र कसे परेशान होतात आणि शेवटी त्याचा जो मृत्यू होतो ना, तो म्हणतो नाही सोडू शकत मी आता. पत्नी परोपरीनं समजून सांगते, आई समजून सांगतात, मित्र समजून सांगतात, नाही सोडू शकत माणूस. या आत्मदेव नावाच्या ब्राह्मणाच्या धुंदुकारी नावाच्या मुलाची अवस्था अशीच झालेली आहे. हळूहळू दोघांचं वय वाढत चाललेलं आहे. दोन्ही मुलं वाढत गेली. एक सद्गुणी बनला, एक दुर्गुणी बनला. एक मद्यपान करायला लागला, एक अमृतपान भगवंताच्या नामाचं चिंतन करायला लागला.
एक मांस भक्षण करायला लागला, एक तीर्थ भक्षण करायला लागला. दोघांमध्ये जमीन आसमानचा फरक होता. असं म्हणतात ना, आपले दुर्गुण मुलामध्ये जातात हो माय बाप हो. म्हणून तुम्हाला सांगतो, फार महत्वाची गोष्ट आहे, मुलाला जन्म देणं सोपं आहे, पण त्याच्यावरती संस्कार करणं सगळ्यात कठीण आहे, सगळ्यात कठीण आहे. जन्म तर काय, डुकरे देतात ना हो, नाही कोंबडे देतात. ते विदर्भातले संत फार सुंदर वर्णन करतात. सत्यपाल बाबा, मुर्गी के पूत घने आगे पीछे ठाट, चिल्ली ले गए बिल्ली ले गए हो गए बाटा बाट. नाही आहे का काही? डुकराला किती लेकरं असते? शेवटी त्याचं काय त्या पिल्ल्याचं, डुकराच्या पिल्ल्याचं? आणि सिंहिणी एकच नाही. छत्रपती शिवाजी महाराज, जिजामाय कोण आहे? सिंहीण आहे. एकच छावा जन्माला घातला, अख्ख्या महाराष्ट्राचा राजा झाला छत्रपती शिवाजी महाराज की. आपोआप जय म्हणतो माणूस, म्हणावं लागत नाही जय म्हणा, आहे की नाही? का आपला बाप होता, भाऊ, मित्र, नातेवाईक कोणीच नाही, तरी सुद्धा जय आपोआप तोंडातून बाहेर पडतं. कारण का? चारित्र्य लक्षात ठेवा, चारित्र्य आणि चरित्र याचा फार जवळचा संबंध आहे. श्रीकृष्णाचं चारित्र्य उत्तम आहे म्हणून त्याचं चरित्र उत्तम आहे. आलं का लक्षात? आपली कथा कोणीच सांगत नाही का? आपलं चारित्र्यच उत्तम नाही, हे की नाही? मग आपलं चारित्र्य आम्हाला उत्तम बनावं लागेल आणि त्यावेळेला मग लोक नाव घेतील, वा क्या बात आहे असे. आणि लोक आताच नाव मेल्यावर घेतात नाव, आणि मेल्यावरच घेतलं पाहिजे की नाही लोकांना? इथं सगळ्यात महत्वाचं, जिवंतपणी काय हो, मेल्यावरच घेतलं पाहिजे. म्हणून ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. धुंदुकारी वाईट वळणाला लागला, वाईट मार्गाला लागला, आणि त्याचाच बंधू हा गोकर्ण गाईच्या पोटी जन्माला आलेला, हा मात्र सज्जन बनला, ज्ञानी बनला. भागवतामध्ये वर्णन आलेलं आहे, ते म्हणतात गोकर्ण पंडितो ज्ञानी, गोकर्ण पंडित बनलेला आहे, ज्ञानी बनलेला आहे. धुंदुकारी महाखल, धुंदुकारी मात्र खल बनला. खल, खल म्हणजे दुष्ट. आता दुष्ट म्हणल्यावर अजून काही सांगायचं का? अनेक व्यसन लागली. मद्याचं व्यसन लागलं, जुव्याचं व्यसन लागलं. जुवा कळते ना? हा, मटका आकडे बहात्तर आपल्या गावात नसतील म्हणा. बेकार आहे हो, बेकार आहे. आणि सगळं कशामुळे घडतं मायबाप हो? लालूच असते आपल्याला. आज आपल्याला काही मिळालं तर मग उद्या आपण लावलं तर आपल्याला मिळेल. याच्यात आपण बर्बाद होऊन जातो, काही मिळत नाही.